आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषद निवडणुकीत माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री उमेश सावंत यांचीही भूमिका ठरणार निर्णायक, सावंत समर्थकांकडून आदेशाची प्रतीक्षा. नुकतेच जत नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष माननीय उमेश सावंत नुकतेच जामिनावर बाहेर आले असून सर्व समर्थकांकडून मोठा जल्लोष केल्याचं सर्वांनीच पाहिलं आहे. श्री सावंत यांच्या अनेक समर्थकांनी संपूर्ण तालुकाभर सोशल मीडियाच्या माध्यमातून स्टेटस ठेवून आनंद उत्सव साजरा केला, तर काही समर्थकांनी प्रत्यक्ष जाऊन भेटी अंती आनंद व्यक्त केला. तर या उलट कट्टर सावंत समर्थकांनी जंगी आतिषबाजी करत मिठाईचं वाटप करून प्रति दिवाळी साजरी केल्याचं दिसून आले. आता सध्या जत नगर परिषदचे निवडणुकीचे वारे सुसाट वाहत असून अनेक मंडळींनी जोरदार आपली कंबर कसून उमेदवारी अर्ज दाखल करत प्रचाराच्या यंत्रणेला सुसज्जपणा आणला आहे. अर्थात सर्व पक्षांचे उमेदवारीचे वाटप निश्चित झाल्याचं दिसून येत असून सदर सर्व उमेदवार आता काही दिवसात प्रचाराकरता जनतेसमोर जाऊन विकासाच्या मुद्द्यावर मते मागण्याचा प्रसंग दिसून येणार आहे. अशातच जतचे माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत यांच्या जामिनानंतर समस्त सामंत समर्थकांनी ॲक्टिव्ह मोड धारण करून या निवडणुकीला आगळावेगळा निर्णायक रूप देणार असल्याचं समर्थकांकडून सांगण्यात येते की गेली अनेक वर्ष उमेश सावंत हे जतच्या राजकारणात अतिशय प्रभावी व विकासात्मक धोरणांचा वापर करत सर्वसामान्य जनतेला प्राधान्यानं न्याय मिळवून देण्याच्या कसोशीनं प्रयत्न केला असून नगर परिषदेच्या माध्यमातून उपनगराध्यक्ष असताना व तदनंतर अनेक प्रभागातील रखडलेली विकास कामं व सर्वसामान्य जनतेच्या पायाभूत सुविधांकरता आक्रमक लढा उभारून जत नगर परिषदेला विकासात्मकदृष्ट्या प्रवाहित आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून सदर जनता उमेश सावंत यांचे विकासात्मक कार्य विसरली नसून अद्याप दूर असणारे उमेश सावंत मात्र जतच्या जनतेचे चाहते असल्याचं उमेश सावंत यांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. अर्थात सदर चालू असलेल्या जत नगर परिषद निवडणुकीत उमेश सावंत यांची ही भूमिका निर्णायक म्हणून कार्यरत होणार असल्याचं श्री सावंत यांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.